मंडळी नमस्कार. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज मी आहो माझ्या घरच्या शेतामध्ये आणि ही जी शेती केलेली आहे ही SRT पद्धतीने सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक या पद्धतीने इथे शेती केलेली आहे. जे की आता आपण पाहू शकता, हे जे शेतामध्ये आता जुने हे बोर्ड दिसत आहे, हे जुन्या तुरीचे धसकट आहे, जिथं या बेडवर मागच्या वर्षी तूर होती आणि ह्या बाजूच्या बेडवर होती सोयाबीन. आणि या सोयाबीनच्या बेडवर आता आपण वाही केली नाही उन्हाळ्यामध्ये आणि याच्यावर सोयाबीनच्या बेडवर तूर लावलेली आहे आणि तुरीचा बेड हा मोकळा राहिलेला आहे, कारण सोयाबीनला भावबाजी नसल्यामुळं मधामध्ये आंतरपीक काही सोयाबीन घेतलं नाही. तर मंडळी, ही माझी शेती आहे SRT पद्धतीने लागवड केलेली आणि आज माझ्या शेतामध्ये व्हिजिट दिलेली आहे संगीताताई सव्वालाखे यांनी. त्यांचं जर परिचय करून द्यायचं झालं तर संगीताताई दीपकराव सव्वालाखे हे त्यांचं नाव आहे. हे यांचं शिक्षण हे MSc agri अँटोमॉलॉजिस्टमध्ये झालेलं आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे त्या आणि कीटकशास्त्रज्ञ म्हणून त्यांचं सध्या एक नाव आहे. त्याच्यानंतर त्या विदर्भ बायोटेक लॅबच्या संचालिका आहेत, सोबतच त्या अध्यक्ष आहे VBL agriculture research and health organisation यवतमाळच्या त्या अध्यक्ष आहेत. मंडळी, बरेच दिवसापासून मॅडमसोबत 3-4 वर्षापासून जेव्हा शेतीमध्ये काही अडीअडचणी येतात, शेतीमध्ये मर येते, शेतीमध्ये जेव्हा बुरशी येतात, त्यावेळेस मॅडम सोबत मी फोनवर कॉन्टॅक्टमध्ये राहतो आणि मॅडम गाईडलाईन देत राहतात, त्या हिशोबाने त्या गोष्टी आता टेन्शन वगैरे आम्ही करत राहतो. तर सर्वप्रथम मंडळी, जास्त वेळ न जाऊ देता आज त्या अनायासे शेतामध्ये आल्या आहेच, तर त्यांच्याकडून आपण इतंभूत पद्धतीने बारीक सारीक ज्या काही जैविक औषधाच्या गोष्टी आहे आपल्या शेतीमधल्या त्या सगळ्या आपण जाणून घेऊ. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन येत राहतात, मग ट्रायकोडर्माचं ड्रेंचिंग करतो, मग त्याच्यात काही शेतकऱ्यांचे प्रश्न येतात की बा त्याच्यात खत टाकू का, काही जे येतात औषधी टाकू का. तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी होत्या मंडळी, हे तुम्हा लोकांचे जे प्रश्न होते हे सगळे प्रश्न घेऊन आज मी तुमच्या प्रश्नांच्या उत्तरासाठी मॅडमकडून आपण त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं जाणून घेणार आहोत.
हां,
तर सर्वप्रथम मॅडम, थोडं हे जे जैविक औषधं आणि जैविक शेती ही काळाची कशी गरज आहे याबद्दल थोडं थोडक्यात सांगा.
बिलकुल. नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, मी संगीता सव्वालाखे, ॲग्रिकल्चर एन्टोमॉलॉजिस्ट आणि विदर्भ बायोटेक लॅबची संचालिका. आज कापसे साहेबांच्या शेतात त्यासाठीच आले, तर बरेच वर्षापासून चालू होतं की आमच्या इथे व्हिजिट द्या वगैरे. तर हे आपल्या सगळ्या औषधी वापरतात इथे. ही जी तूर तुम्ही बघत आहे, तूरमध्ये मुख्यतः उधळणे प्रकार किंवा विल्ट ज्याला म्हणतो आपण, तर त्याच्या संदर्भातच आपण आज जास्ती बोलूया. तर जैविक औषधींचा उपयोग विल्टसाठी म्हणजे उधळण्यासाठी कसा कमी करता येईल, तर बऱ्याच शेतकऱ्यांना आता माहिती पण आहे की याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोडर्मा हर्झियानम आवश्यक आहे, जो विल्ट कमी करतो, उधळणे कमी करतो. पण सध्या सोबतच आपल्याला हुमणीचा पण प्रादुर्भाव दिसतोय, म्हणजे हुमणी आणि उधळणे म्हणजे हा फंगसचा रोग आहे, म्हणजे बुरशीपासून येणारा रोग आहे आणि हुमणी ही अळी आहे. तर दोन्ही याला आपल्याला कंट्रोल करायचं आहे ड्रेंचिंग करून, म्हणजे मातीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या औषधी टाकायच्या शेतीमध्ये. तर याच्यामध्ये ट्रायकोडर्मा एकरी 1 ते 2 किलो आवश्यक आहे आणि मेटारिझम एकरी 1 ते 2 किलो. या दोन्ही गोष्टी अतिशय आवश्यक झाल्या, कारण हुमणी अळी नंबर 1 पेस्ट झालेली आहे. पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसतोय. बरेचदा असं होतं की रोग नाही आल्या पण हुमणी अळीच मुळा कापत कापत चाललेली आणि किलोमीटरमध्ये जाते ती परत. म्हणजे आज काही शेतकरी म्हणतात आमच्या शेतात हुमणी नाहीये त्यामुळे मी काही मेटारिझम टाकत नाही, पण ती अळी तुम्हाला माहितीच नाही, ती महिन्याभरात तुमच्या शेतात जमिनीतनं खालूनच दुसऱ्या शेतात नाही येणार. तर तुमच्या इथे जर मेटारिझम असेल, त्या जमिनीमध्ये मेटारिझम असेल तर हुमणी अळीला तिथे अटकाव होईल, म्हणजे तिच्यावर त्याचा मेटारिझम त्याच्यावर क्रिया करेल आणि हुमणी अळीला कमी करायचा प्रयत्न होतो.
मॅडम थोडं थांबवतो तुम्हाला.
हा हा
तर मग हे जे आता आपल्याला ड्रिंचिंग करायचं आहे हुमणी अळीसाठी आणि जमिनीतल्या बुरशीसाठी, तर हे आता पीक लागवड जनरली आमच्या भागामध्ये किंवा सर्वच भागामध्ये खरीपची पेरणी हे जून महिन्यापासून चालू होते, तर ती कधी करायला पाहिजे आणि कशी करायला पाहिजे, किती घ्यायला पाहिजे?
बरोबर बरोबर. हा, गेले 7-8 वर्षात, म्हणजे माझा आता 32 वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यात एक लक्षात आलं की आपण सगळं काही अळ्या दिसल्यावर, रोग दिसल्यावरच खूप साऱ्या औषधीवर नुसतं मारा करतो. पण हे सगळे रोग म्हणजे जसं आता बुरशी जी येते आहे किंवा हुमणी येते आहे, ही काही अचानक येत नाही, ही 2-3 महिन्याच्या प्रक्रियेनंतर ते झाड आपल्याला वाळताना दिसतं. आणि म्हणून आपल्याला पेरणी करताना एकदा ड्रेंचिंग अतिशय आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये मी माझ्या शेतकऱ्यांना सांगत आलेली आहे की ट्रायकोडर्माचं ड्रेंचिंग आवश्यक आहे, मेटारिझमचं आवश्यक आहे आणि अजून एक 16 ऑर्गॅनिझमचं आपलं मायक्रोबायोमिक्स आहे, VBL मायक्रोबायोमिक्स. हे मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगते, 1-1 किलो टाकून तुम्ही मोकळं व्हा. तर याचे फायदे जे पहिल्या महिन्यातलं जे नुकसान होतं ते आपोआप ते रिमूव्ह करतं, म्हणजे कमी करतं. इव्हन तुरीवर तुम्हाला अळी पण नाही दिसत, हे ज्यांनी ड्रेंचिंग केलेलं आहे त्यांना.
बरं, हे ड्रिंचिंग पीक निघाल्यानंतरच किती दिवसांनी करायचं?
पेरणी करता तेव्हाही तुम्ही ड्रेंचिंग करू शकता, कारण तोच मजूर ते टाकू शकतं, सेम स्टाईल.
अच्छा, म्हणजे समजा आपण आता तूर आपण डोबली आणि टोकन केल्यानंतर त्याच्याच मागे आपण कोरड्यामध्ये ड्रिंचिंग करू शकतो का?
हा, कोरड्यामध्ये नाही, तुम्ही टोकन केल्यानंतर जसं तूर लावलेली आहे, तूर लावल्यानंतर पाणी देतो ना आपण ती उगवण्यासाठी, तर पाणी देताना तुम्हाला त्याच पाण्यात हे टाकून ड्रेंचिंग पण करतात, म्हणजे दोन्ही करतात.
हो हो, ड्रेंचिंग करायचं आहे. ओके ओके, म्हणजे पीक लागवडी निघाल्यानंतरच आपण त्या गोष्टी करणं सोयीचं जाऊ शकते.
बिलकुल बिलकुल.
आणि ज्यांच्याकडे व्यवस्था आहे किंवा ज्यांना जास्त इंटरेस्ट घेऊन शेती करायची आहे,
हो, ते आधी करतात बरेचसे, बेड वगैरे जेव्हा बनवतात तेव्हा पण करतात.
अच्छा, म्हणजे बेड बनवतात त्यावेळेस बेडवर हे ड्रेंचिंग करून टाकायचं, रिकाम्या जागेमध्ये बेडवर काही लावायच्या अगोदरच आणि त्याच्यावर पाणी देऊन टाकायचं.
हा बिलकुल, हा बिलकुल. हम्म.
ओके. आणि आता हे जे हुमणी अळीचा विषय तुम्ही सांगितला मॅडम, की जे किलोमीटरनं चालत राहते आणि अंदरूनच जमिनीमधून ते खात राहते आणि त्याच्यानंतर पीक जेव्हा मरायला सुरुवात होते तेव्हा जेव्हा उखरून आपण खाली पाहतो मंडळी, त्यावेळेस त्या अळ्या दिसते पांढऱ्या हुमणी अळी, बरोबर, ज्या शेणखतात असते त्या.
बरोबर. हां हां
तर यावर्षी खूपच जास्त प्रमाणामध्ये काही काही भागात तर पिकाच्या पिकं नष्ट झाले.
हां,
तर मॅडमचं म्हणणं असं आहे मंडळी की आपल्याला अगोदरपासूनच तयारीत राहावं लागते. जसं पीक लावायच्या अगोदर म्हणा किंवा पीक लागल्यानंतरच जेव्हा हुमणी अळी 2 महिन्यानं 3 महिन्यानं दिसते आणि त्यावेळेस जर आपण करतो म्हटलं तर मग तेवढा हिशोब लागत नाही.
बरोबर. हा, आणि ती मोठी झालेली असते तेव्हा, भरपूर मोठी.
अच्छा, हां, बरं हिचं
आता या वर्षीचा अनुभव आपण सांगू. एक महिना पाऊस होता तर तुम्हाला चांगली बोटभर सी आकाराची अळी दिसली, याचा अर्थ ती यावर्षीची नाही आहे.
हां, हो, अच्छा
हा, ती अळी आधीची आहे, जिचा 12 महिन्याचा लाईफ सायकल आहे हुमणी अळीचा. ही एकच अळी अशी आहे की 12 महिने असते.
अच्छा अच्छा
म्हणजे 10 महिने अळी, एक महिना कोशावस्था आणि एक महिन्याच्या जवळपास बीटल म्हणजे भुंगा अवस्था.
अच्छा,
तर नवीन भुंगे जेव्हा पाऊस पडल्यावर येतात तर त्या भुंग्यांचा तर अंड अवस्था आणि म्हणजे जे अंडे देतात ते जिथे कुठे कचरा आहे, कच्चं शेणखत आहे, वाळलेला जिथे जिथे मटेरियल आपल्या शेतात तिथे ते अंडे देतात.
हां हां,
कारण त्या छोट्याशा अळीला लगेच खायला तिथे पाहिजे असतं, तर ते अशा ढिगांच्या ठिकाणी अंडे देतात.
अच्छा,
मग तुम्हाला जी जून जुलैत अळी दिसली ती अळी सी आकाराची दिसत आहे, याचा अर्थ ती 9-10 महिन्याची अळी आहे.
बापरे,
म्हणजे ही पाण्यामुळे वर आली आणि सगळीकडे पसरली. म्हणून आपल्याला यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात अळ्या दिसत होत्या, कारण पाणी खूप होतं जमिनीत,
अच्छा अच्छा. म्हणजे मॅडम आता समजा या वर्षी जर पाहतो म्हटलं तर जमिनीमध्ये मग खूप मोठ्या प्रमाणात अळ्या आहेत हुमणीच्या, बरोबर.
खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात.
आणि त्याला आता कुठंतरी जसं आता हे पीक आहे तर हे पिकाचं ड्रेंचिंग करता करता त्याचाही वापर आपण जर केला, त्याच्यासाठी औषध कोणतं म्हटलं जैविकमध्ये?
हा, बिलकुल. त्याच्यासाठी मेटारेझम, ॲनिसोप्ली. आणि फायदा हा आहे की मेटारेझम आपण जमिनीत ड्रेंचिंग करतो तेव्हा हुमणी अळीला तर फायदा होतोच, कारण ती तर कधी येणार तुमच्या शेतात, कोणाच्या शेतात ना आपोआप चालत इकडे येऊन जाणार. पण याच्यासोबत तुम्हाला जे उभं पीक आहे त्याच्यावर येणाऱ्या अळ्यांना पण आपोआप रिझल्ट मिळतो.
त्याचे रिझल्ट मिळते, म्हणजे जमिनीच्या वरच्या अळ्या, जमिनीतल्या खालच्या अळ्या, त्याच्यावर चांगले रिझल्ट येते.
म्हणजे 2 in 1 काम होतं. हा, खालच्या अळ्या सगळ्या याला बिलकुल.
दुसरं एक मॅडम, तुम्ही बोलता बोलता आता म्हणाल्या की ते अळीचं जे आहे तर सगळ्यांच्या शेतामध्ये राहते आणि अंदरून आतमधून जमिनीतून त्या कोरत चालत राहते, फिरत राहते.
हा, जमिनीतूनच फिरते ती, जमिनीतूनच फिरते ती.
हां, आता समजून चला मंडळी, मी माझ्या शेतात ड्रेंचिंग केलं आणि शेजारच्या शेतात शेतकऱ्यांनी केलं नाही तर त्यांच्या शेतातून माझ्या शेतात पुन्हा येऊ शकते.
येणार येणार आणि इथल्या पण तिकडे जाणार. म्हणजे आपण औषध टाकलेलं आहे त्या इथनं पळायचं त्यांना, तर ते बाजूच्या शेतात जाणार.
हां हां हां, म्हणजे म्हणजे मॅडम सामूहिक.
म्हणून हे सामूहिक प्रयत्न आवश्यक आहे. हुमणी अळीला जर हद्दपार करायचं असेल, जसं आपण हेलिकोवर्पा म्हणजे हिरव्या बोंडअळीसाठी जसं सगळ्यांनी प्रयत्न करून आणि त्याला बीटी आणून जे काही केलं म्हणजे ते सामूहिक होतं, तसंच हुमणी अळीसाठी तुम्हाला सामूहिक गावाच्या गावांनी प्रयत्न करणे.
हा. म्हणजे गावामध्ये सर्व शेतकऱ्यांनी जर समजा हा
पेरणीच्या वेळेसच मेटारायझमचं ड्रेंचिंग करणे, म्हणजे बारीक अळी असेल तिला लवकर रिझल्ट मिळतो.
हो
मोठी अळी जी आता तुम्हाला सी आकाराची एवढी मोठी अळी दिसते ती मरायला मेटारायझम मध्ये बुडवणी जरी ठेवलं तरी तिला मरायला तिच्यावरचे कवच फुटायला 15-15 दिवस लागतात.
हो बापरे.
तिच्यावर एक कवच असतं. तुम्ही सगळ्यांना एक सांगते, एखादी अळी घ्या, दगड घ्या, तुम्ही तिला मारून बघा, ती अशी लांबलेली दिसते, मरताना नाही दिसत.
हम्म
म्हणजे तिच्यावर काय म्हणता येईल, मासोळीवर जसे खवले असतात, फिशवर जसे खवले असतात तसे खवले तयार होतात तिच्या स्किनवर.
हम्म बरं.
आणि मेटारेझम असू द्या की जगातलं कोणते औषध असू द्या की लगेच तुम्हाला रिझल्ट दिसत नाही, म्हणून ती जितकी छोटी अळी असेल तेवढे जास्ती रिझल्ट मिळतात आपल्याला. मोठी झाल्यावर 15 दिवस तिच्या खवले फुटायला वेळ लागतं, ते फुटल्यावर मात्र मेटारिझम रिझल्ट देतच.
हम्म हम्म
म्हणजे तिला लागण होऊन ती समजा चालत चालत दुसऱ्यांच्या शेतात जरी गेली तरी तिथे मरून जाईल.
तिथं जाऊन मरते.
हा,
बरोबर. म्हणजे असं नाही की बा आज आपण ड्रिंचिंग केलं आणि उद्या जर शेतकऱ्यांनी म्हटलं की मी ड्रिंचिंग केलं बा आणि मेली नाही बा, असं होत नाही मंडळी.
आणि आज मेलेली पाहिजे असं नसतं.
10-12 दिवस तरी लागते.
हा हा
दुसरी गोष्ट मॅडमने सांगितली की 12 महिन्यांचा हिचा कार्यकाळ आहे, त्याच्यामुळं तिचं नियंत्रण करणं हे फार गरजेचं आहे.
हा, बरोबर.
बरं मॅडम, आता मला सांगा, बरेच शेतकरी ट्रायकोडर्मा वगैरे वापरते, तर त्याच्यासोबत हे वापरायला चालते ना?
हो हो,
ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मॅडम, आता हा झाला हुमणी अळीचा विषय. दुसरं आता आमचा जो भाग आहे किंवा आता ह्या PRAGAT SHETKARI YouTube चॅनलच्या माध्यमातून आणि प्रफुल्ल कापसे जे फेसबुक पेज आहे याच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येतात, कॉमेंट येतात किंवा तूर जे आहे ते सुरुवातीला चांगली राहते ह्या स्टेजपर्यंत, आणि आता समजा ही तूर चांगली आहे आणि माझ्या शेतात जे मी हे ड्रिंचिंग वगैरे करत राहतो जैविकमध्ये, जैविक औषधीचं, त्याच्यामुळं कधीच माझ्या शेतात मर असा दिसतच नाही कधीच, पूर्ण.
बरोबर बरोबर. बिलकुल एकदम हिरवीगार दिसते, सगळं एकसारखी दिसत आहे.
म्हणजे हा तीनही जरी 12 एकराचं शेत पाहिलं तीनही शेतामध्ये तरी अजिबात मर नावाचा विषय नाही आहे. तर एक सांगा आमच्या शेतकरी बांधवांना की सुरुवातीचे मर वगैरे जे जास्त पावसाने येते ते ठीक आहे, परंतु आता बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभी तूर जी आहे खूप चांगली दिसून राहिली, लगेच 2-4 दिवसांना शेतामध्ये तूर वाळून जाते, तर शेवरा अवस्थेत सुद्धा वाळते, काही तूर फुल अवस्थेत वाळते आणि काही तूर मंडळी आपल्या शेतात चलप जेव्हा पकडते, शेंग पकडते बारीक, त्यावेळेस सुद्धा वापरते.
हं. हा हो, अचानक वाळणं सुरू होतं. बिलकुल. फुल अवस्थेत. हं, तेव्हा पण वाळ.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्या बियाण्यापासून, निंदण्यापासून, त्याच्यानंतर असं समजा की त्या खताचे डोस आले, तणनाशक आले, पाळ्या आल्या डवराच्या, हे सगळं सगळं खर्च करून हातातोंडाशी आलेला जो घास आहे तो जातो,
बिलकुल. हो, आणि एकदम चांगली तूर तुम्हाला एकदम वाळताना दिसते.
वाळताना दिसते. म्हणजे एक प्रकारचा जसा माणसाला हृदयविकाराचा झटका येतो असा त्या पिकाला येतो आणि त्या पिकामुळे मग आमच्या शेतकरी बांधवांना यायला पाहतो.
बिलकुल. हा, बिलकुल तसंच.
तर त्याच्यासाठी मॅडम थोडं डिटेलमध्ये सांगा कशामुळं.
बिलकुल. हा, बिलकुल. जवळपास जवळपास सगळ्या एरियामध्ये आपल्याला तुरीवर सगळ्याच एरियात, पहिले आपल्याला यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्ह्यात खूप जाणवायचं की आपल्या एरियात मर खूप येतो. पण आता महाराष्ट्रानं सगळीकडनं फोन येतात, मॅडम मर खूप आला, काय करायचं? तर मर हा काही अचानक येत नाही. तुमचे तूर वाळताना दिसते म्हणजे 1.5-2 महिन्याआधी त्याची प्रक्रिया सुरू झाली असते त्या फंगसची.
अच्छा, म्हणजे 2 महिने अगोदरच ती तयारी चालू असते.
हा, बिलकुल. इथे आलेला असतो तो आणि तो वाढत वाढत मग तुमच्या तुरीला अटॅक करणं म्हणजे मोठ्या प्रमाणात अटॅक करत तो संपवतो. तर याचं पहिलं उत्तर जे आहे ते आहे सगळ्यात महत्वाचं सीड ट्रीटमेंट.
अच्छा, बियाण्यालाच ट्रीटमेंट करणे.
सीड, हा, बियाण्यालाच आपल्याला ट्रायकोडर्मा मायकोरायझा लावणं आवश्यक आहे. म्हणजे मायकोरायझा हा पण मुळांना तर वाढवतोच, पण सोबत त्या मुळांना वाचवतो बाहेरच्या फंगसपासनं. आणि ट्रायकोडर्मा पण जवळपास 7-8 प्रकारच्या फंगसला मारतोच, म्हणजे अक्षरशः त्याच्यावरच वाढतो हा.
अच्छा.
तर त्याच्यामुळे तुमचं झाड जे 30 दिवसात बरेचसे रोपं मारताना दिसतात तेच दिसत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे झाडांची संख्या टिकून ठेवतात. मग तिथे ट्रायकोडर्मा असतो. पण मध्ये आपल्या एरियात जो खूप पाऊस येतो म्हणजे माती वाहून जाण्यापर्यंतची, म्हणून मग आपण 30 ते 35 दिवस किंवा 1.5 महिन्यापर्यंत एकदा ट्रायकोडर्माचं ड्रेंचिंग सांगतो, मधला पिरियड.
बरं बरं.
आणि त्या पिरियडला ड्रेंचिंग यासाठी सांगतो की ते तेव्हा म्हणजे पाऊस येऊन गेल्यानंतर बघा तुम्ही तुमच्या घरच्या भिंतींवर सगळीकडे फंगस दिसत वेगवेगळे.
यस यस.
मग अपायकारक फंगस हे जमिनीत इतकी ओल असते की इथे इथे स्पोर्स येतात, थांबतात आणि वाढणं सुरू होतं. म्हणून हा 35 दिवसानंतरचा ट्रायकोडर्मा ड्रेंचिंग किंवा मायक्रोबायोमिक्सचं ड्रेंचिंग अतिशय महत्वाचं आहे, कारण त्याचं क्रिया जी सुरू होते ती तुम्हाला मग शेवऱ्यावर येणाऱ्या तुरीच्या माध्यमातून दिसते.
अच्छा अच्छा
म्हणजे तेव्हा जर केलं नाही तर जवळपास आपली शेत जातच, पूर्ण तुरी जातेच.
अच्छा.
पण मग नंतर शेवऱ्यावर येताना तुम्हाला एखादं एखादं झाड दिसतं, तर त्या पिरियडमध्ये म्हणून आपण एकदा परत ड्रेंचिंग सांगतो शेवऱ्यावर येतानाच्या पिरियडला.
अच्छा, म्हणजे दोनदा ड्रिंचिंग.
हा,
मंडळी, एकदा पीक लागवडीपासून समजा पीक निघाल्यापासून 30-35 दिवसांनी पहिली, लागवडीपासून 30-35 दिवसांनी पहिली ड्रिंचिंग आणि दुसरी जी ड्रिंचिंग आहे ते पीक तुरीचं जेव्हा शौर्यावर सुटते त्यावेळेस.
35 हा, बिलकुल तेव्हा.
आणि त्यावेळेस आता नेमकं समजा ट्रायकोडर्मा अधिक त्याच्यासोबत मेटारेझम, अजून काय घ्यायला पाहिजे?
हा, मायक्रोबायोमिक्स.
मायक्रोबायोमिक्स. ते कशासाठी मॅडम मायक्रोबायोमिक्स?
हा, मायक्रोबायोमिक्समध्ये 16 ऑर्गॅनिझम आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये मेटारिझम आहे, वर्टिसेलियम आहे, बिवेरिया आहे, नोमोरिया आहे, सुडोमोनास आहे.
अच्छा. हम्म
म्हणजे काही रोग बॅक्टेरियानी येतात, तर बॅक्टेरियानी येणारे रोग पण कव्हर करतं, बुरशीने येणारे रोग कव्हर करतं.
हम्म हम्म.
नंतर तुम्हाला कुठलं तुडतुडे, कुठली सकिंग पेस्ट दिसली, कुठली अळी दिसली, पानं गुंडाळणारी अळी किंवा हे सगळं कव्हर होतं.
ते पण कव्हर होते का पाणी गुंडाळणारी अळी?